आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार वस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आता सर्वांनाच मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले आहेत. यात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात असून याबद्दलची उत्सुकता अक्कलकोटमध्ये देखील निर्माण झाली आहे. येत्या सोळा डिसेंबरपूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. आमदार कल्याण शेट्टी हे यावेळेसच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मतांनी निवडून आले आहेत. याचे बक्षीस म्हणून त्यांना पक्षाकडून मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते, अशी चर्चा वरिष्ठ पातळीवरून सुरू आहे. सध्याची तालुक्याची आणि जिल्ह्याची राजकीय गणिते पाहता अक्कलकोट हे मंत्रिपदाच्या स्पर्धेमध्ये आघाडीवर असल्याची चर्चा रंगू लागली आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून आमदार कल्याण शेट्टी हे विशेष अधिवेशनाच्या निमित्ताने मुंबईमध्ये आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू आमदार म्हणून जिल्ह्यामध्ये परिचित आहेत. मागच्या सरकारमध्ये सुद्धा जरी ते मंत्री नसले तरी त्यांना फडणवीस यांनी अनेक अधिकार दिले होते. त्यावरून त्यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि अक्कलकोट शहरामध्ये भावी मंत्री अशाच प्रकारची डिजिटल बॅनर्स लागल्यानं या वातावरणात आणखी भर पडली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून अक्कलकोट तालुक्याच्या किंबहुना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून देखील सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद मिळावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. असे झाल्यास अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. जिल्ह्याला एक नवीन चेहरा मिळेल अशा प्रकारचा विश्वासही कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. यावेळी जिल्ह्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगले यश मिळाल्याने श्रेष्ठींच्या पातळीवर देखील त्यांच्याच नावाची जोरदार चर्चा आहे.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.